तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Swaraj pharate YouTube चॅनलमध्ये. भरपूर दिवसांनी ब्लॉग बनवतोय. तर ब्लॉगमध्ये विशेष काय नाही, आपलं हे मम्मी आली गावाकडनं, कैऱ्या वगैरे आंबे वगैरे आणलेले आहेत, तर तुम्हाला दाखवतो मी. तर मित्रांनो बघा, हे आंबे आहेत, हे हिरवे म्हणजे पिव पिकले, ते काय पिवळे पिवळे दिसत आहेत. आणि कैरे पण आणलेले आहेत. आता हे अजून पिकायला घालायचे कॅरेटमध्ये, कॅरेटमध्ये पिकायला घालायचे.
तरी वाळू
इकडे बघितलं, कैऱ्या आणलेत दोन गमिले भरून. इकडे बघितलं केवढ्या कैऱ्या आहेत. हे कैरी मला लय आवडतात खायला कैऱ्या. आणि हे जे आता पिकायला पण घालू आपण हे, अं, हे असे ठेवलेले चिक्कू पण आहेत, गावाला गेले ते. किती झाड आहेत आपली आई टोटल?
सहा असतील.
सहा झाड आहेत ना? सगळे सगळ्या झाडाला आंबे आहेत मम्मी. मग
संपले आंबे.
संपले आंबे?
हा, होते तेवढे आंबे.
एवढेच आणले तेवढेच.
यंदा पिकत नाही अरे,
यावेळेस आंबा कमी आहे ना? हा कमी यावेळेस आंबा, पण तरी एवढे आहेत तेवढे खाऊ आपण.
कमीच आहे.
तो वरनं आणू. हे काय कैरी कैरी कैरी. किती आंबे आणले टोटल तुम्ही?
ठीक आहे, कमी नाही.
तेवढेच आहे ना?
हम्म, आंबेच नाही यंदा.
हम्म. इथं बघितलं का, असा आंबरस केलता काल, आपल्याच जागाचे आंब्याचा आहे हा. आंबरस केलाय मस्तपैकी. तर मित्रांनो दीड वाजलेत, पाऊस भरपूर आलेला आहे. तुम्हाला दाखवतो, पाऊस भरपूर आहे, म्हणजे चालू झालाय आत्ताशी, तसं जोरातच आहे, वाढेल पाऊस. पहिला पाऊस येतोय, पावसाचं वातावरण हिरवं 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 झालेलं आहे सगळं. जोरात पाऊस येतोय. पहिला आबाळ आबाळ आलंय मजबूत. तुमच्या इकडे पाऊस आहे का नाही नक्की सांगा. जोरात पाऊस आहे, जोरात पाऊस आहे मित्रांनो एकदम. बघितलं का मित्रांनो कसं काय गळतंय बघितलं का?
फॅन लागून
बघितलं का, मजबूत पत्रा गळतोय. पावसाचं जरा अवघडच आहे. त्याला असं घर आहे दिवाण, बघितलं का? बघा केवढं केवढं पाणी झालंय, अवघड आहे का नाही? बघितलं, इथं बी गाळायला लागले.
नाही किती
सोप सोपं नाही ना पुण्यात राहणं. हे बेकार आहे. लोकांना वाटतं लोकांना वाटतं पुणे मुंबई पुणे पुण्याचं म्हणलो अरे पण इकडं तिकडं कसं राहतंय आमचं आम्हाला माहिती पुण्यात.
बेकार बेकार, लय आवडतं, लय आवडतं. मग काय लय वेळा अवघड आहे.
हे काय तर काय हलावं लागणार आहे इथलं. कळलं कसं गळतंय?
नाही तेवढा तुकडा बसवला ना आणून एक
सगळं घर गळतंय मित्रांनो. आता तुम्ही बघितलं असेल, टप ठेवलाय, बादली ठेवली खाली टप. लय अवघड आहे. एवढ्याशाच घरात राहतो आम्ही पुण्यात. कंटिन्यू पाऊस चालू. पाऊस आता जोरदार आलेला आहे. तुमच्याकडे पाऊस आहे का नाही सांगा. पुण्यात तर जोरदार पाऊस आहे. आता पावसाचे दिवस आहेत. पाणी उडतं नाही ह्याच्यात, एवढं केवढं साचलंय पाणी. हो, इथं बी गळतंय,
ते उडतं या, गळत नाही.
उडतंय पाणी. हा, हे काय होतंय मित्रांनो, हे टिपके पडून उडतंय.
ते टिपकं उडतं उडतं इकडं.
हा,
ठीक आहे.
चांगलं जग आहे.
नाही, इकडं गळत नाही, उडतं या.
बघितलं का, डेंजर काम आहे. हा, जोरात जर अजून आलं तर कसं होईल काय?
जोरात आलं तर झाडच लागणार आहे माती बोटावानी.
काय याला पत्रा टाकावं लागेल पहिलं.
टाकावं लागणार, काहीतरी करून घ्यावं लागलं उद्या.
काय बेकार काम आहे पावसाळ्याचं, बेकार काम आहे जरा.
मग काय.
ए इथनं गळतंय मित्रांनो, बघितलं तुम्हाला दिसत असेल. एवढा टप भरला अख्खा. इथं इथं पण काहीतरी टाक.
इकडे टाकते.
हा बघितलं, बादल्या लावल्यात ती. इथं कापड टाकलं, इथं उडतंय म्हणून. ह्याचे टिपके इथं उडतंय.
तुझी
हा
तुझी पॅन्ट आहे अजून
हा बादली असेल की एखादी इथं.
बांधली नाही, ते उडतंय ना.
मग कापड टाक. हा का ए माझी पॅन्ट ती.
तू झालीच नाही ना.
ए राहू दे ती, काय मग लागल नाही एमर्जन्सी ती. ती पॅन्ट कुठं टाकती? हा तर टाक कापड वगैरे असेल तर.
कापडच बघते ना, तुला बांधत
कापड नाही इथं बघा, आंबे आहेत. आंबे आणलेले आहेत गावाकडनं, चिक्कू आहेत. बघितले मागाशी तुम्ही. कापड बघ बरं आहे का?
बघते नाही
हा
कापड बघते.
हा बघ कापड बघ. इथं काय करतो, एक तर टाकलेलं ते कापड, अजून इथं टाकतो. इथं बी गळतंय ना. सगळं अवघड काम आहे. बघितलं का बाहेरचा पाऊस तुम्ही बघितलाच किती.
बांध बांध उपयोग नाही,
हा
बांध बांध उपयोग नाही, ते टिपकं
नाही नाही, भांड मांडून भांड मांडून उपयोग नाही.
टिपकं उडतात ना ते.
हा भांड मांडून उपयोगच नाही. भांड जर मांडलं ना टिपकं उडतात नाही ना. भांड भांड मांडून उपयोग नाही, कारण काय होतं, वरतून पाऊस पडला टिपके पडतात, पाणी बाहेर उडतं, सगळं दिवाणवर उडतंय पाणी. अवघड आहे. बघू काय तर टाकू, कापडच टाकावं लागेल. अवघड आहे मित्रांनो लय. पावसा पाणी येतंय ना, उन्हाळ्यात काय वाटत नाही, पण पावसाळ्यात लय डेंजर काम आहे. पावसाळ्यात लय डेंजर काम आहे. कंटिन्यू पाणी येतंय कंटिन्यू. कळलं का? कप्पर पाऊस, कंटिन्यू पाऊस चालू आहे.
आला ना मग तर काय खरं नाही, इथंच बसून घ्यावं लागेल,
हा अरे आ आता तरी बारीक आहे, मोठा जर आला ना पाऊस बेकार, जर जोरात जर झाला ढगफुटी सारखा, मग काय अवघड लय, लय अवघड आहे.
मग तर काय खरं नाही.
कसं करावं? इथं तर मी झोपतो मित्रांनो, बेड आहे तिथं झोपतो. आता रात्रभर जर पाऊस आला तर वांदेत का नाही? हा लय अवघड आहे, कसं आता काय करावं समजा नाही.
तिथून तिथूनच हे टाकावं लागणार,
हा नाही, इथून असं अख्खं आहे ना, इकडून असं वरती ह्या वरतून हा कागद टाकावं लागेल एक.
असं असं पत्राच टाकावं लागणार तिथून तिथून. कागद तरी पत्रा कागद टाकायचा आहे
पत्रा पण पत्रा तर नवीन लागणार ते. हो आणू आता काय. अ केवढं पाणी झाले इथं बी आलं, इथं बी गळतंय चांगलं.
नव्हतं गळत, पण आता जास्त ते तुटलाय.
नाही नाही, मागच्या वेळेस मागच्या वेळेस कुठं गळलं? नाही गळलं.
नाही ना, ते आता तुटलाय, ते काय तो पाच तुकडा निघाला म्हणून गळायला लागले.
हा हे पत्रा फार हे झालाय, तुटलाय.
आणि त्याचं वगळून इकडे येते पाणी, त्याच्याकडे येते, ते काय फिरून फिरून
हा इकडं असं या पिलर मधनं येऊन, हा या खांबामधनं येऊन इकडे हे होतंय.
वगळून खाली येते,
हा तो कसलं वल्ल झालंय राव.
म्हणून ते तुटतो पत्र.
हा ना, उलट तितकं चांगलं आहे. अवघड आहे रात्री तिथं. हं? रात्रीचं अवघड आहे का नाही?
मग काय,
गावाकडं बरं आहे मित्रांनो, उलट कसं आहे गावाकडं माणूस काही करत, जागा असती, सगळं राहतं. पुण्यात लय अवघड आहे, जो पुण्यात राहतो ना चाळीत वगैरे अशा ठिकाणी लय बेकार काम आहे. कंटिन्यू पाऊस चालू आहे. आता तुम्हाला तर मी लाईव्ह दाखवलंय कसं काय, लय अवघड काम आहे. सारखा पाऊस येतोय, सारखा पाऊस, बेकार काम आहे. रात्रीचं हे दिवसाचं काय वाटत नाही, रात्री आला रात्रीचं झोपायचे वांदे होतात. तुम्हाला तर दाखवलं दिवाणवर पाणी, सगळीकडे पाणी. आता जो टप किती भरलाय बघितलाय तुम्ही, लय बेकार काम आहे बाबा. टप बघा किती भरलाय आता. टप बघितलं का किती भरलाय मित्रांनो पावसाच्या पाण्याने, बघितलं का? हा, अजून गळतंय. आता मित्रांनो पाऊस उघडलाय म्हणून बाहेर गेलो, जोरात वीज चमकली, परत आलो. बाहेर गेलोच नाही, कमाने अशी कमानीच्या बाहेर गेलोच नाही. घराच्या इथनं रोड आहे तिथनं परत आलो, एवढं जोरात वीज चमकली. पाऊस जोरदार आहे यावेळेस, जब्बर पाऊस आहे, कारण गरमी तेवढी झालेली त्यामुळे जोरदार पाऊस येणार आहे. काय करा, तुमच्या इकडे पाऊस आहे का नाही नक्की सांगा कमेंट करून. आई काहीतरी सांगते मित्रांनो, काय म्हणत होती?
मी ना दौंड ते बारामती रोडलाच आहे माझ्या वडिलांचं घर, जरा एकदम जवळ नाही आहे, लांब आहे थोडंसं.
अरे माहिती.
आणि तिथं मोठं लिंबाचं झाड होतं, एवढं बोर्ड होतं त्याचं.
हम्म, हम्म, हम्म.
आणि असा पावसाळा, पावसाच्या दिवसात ना असला पाऊस की अफाट लय पाऊस होता. आम्ही माझं लग्न झालं असेल झालं असेल मला तर, आणि असली वीज कडडली त्या झाडावर पडली आणि असा लकलकाट झाला. आम्हाला समोरून दिसलं ना, आम्ही बघितलं लकलकाट झालं.
नाही नाही, आता बी तोच झालं. मी बाहेर गेलो रोडवर, असला आवाज आला, परतच आलो बाबा.
आणि लकलकाट झाल्याबरोबर आम्ही सगळी घाबरलो घाबरलो.
डोकं कान मारा.
आणि दुसऱ्या दिवशी ते झाड सगळं जळलं, अख्खं झाड, वीज पडली त्याच्यावर.
नाही, वीज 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 पडलं.
वीज पडल्या अख्खं
आणि आपण आपण गावाकडे काय करायचो, अं, विजा वगैरे चमकायला लागला पण ते तुंबा नाही तर लोखंडी वस्तू आहे का नाही?
लोखंड बाहेर टाकायचं. हा, भीती नसते.
अ, इथं तर काय, इथं लोखंडी काम आहे पुण्यात, तशी काय अडचण नाही.
लो इथं सगळं लोखंडच आहे, पत्रे आहेत.
पत्रे लोखंड आहेत, खांबी सगळे पिलर लोखंडाचे आहेत, त्यामुळे नाही.
हा हा, त्याच्यामुळं नाही काय. नाही तर खेडेगावी काय असतं, स्लॅबची घरं असतात, लोखंड शक्यतो दारात नसतं, म्हणून तुंबा असतो ना मोठा, तो बाहेर टाकायचा किंवा काहीतरी दुसरं लोखंडाचं जाड असेल ते बाहेर टाकायचं, तर त्याच्यापासून विजेचा आपल्याला धोका टळतो म्हणून ते करतात.
हम्म. हा.
पहिली लोक करत होते, आताच्या लोकांना काय ते
हम्म. आता बे- आता काय आता काय गरज नाही पडत, कारण अ, भरपूर लोखंडाचेच आहे.
सगळं लोखंडच असतं बिल्डिंगीमध्ये, सगळं लोखंड, दारात गेट लोखंड, सगळीकडे लोखंडच, मग त्याच्यामुळं काय त्याची गरज पडत नाही.
हा, त्यामुळे सगळं लोखंडाचे. पाऊस बघितलं का, येतोय बारीक बारीक, थांबला नाही म्हणता येणार, पण बारीक बारीक येतो, मग एवढा नाहीये. तर मित्रांनो, इथं का कांदा भजी करायची, कांदा भजी करायची आता.
कारण अख्खा पत्राच झालाय तो.
पावसाचं वातावरण आहे, मस्त कांदा भजी. इथं आई कांदा चिरती. तर मित्रांनो, पाऊस तर असा थांबलेला आहे, तुम्हाला मी अपडेट दिलेली जे पाऊस थांबलेला आहे मस्तपैकी, पण गार लागतंय थोडंसं, त्यामुळं आज पावसाच्या वातावरणामुळे आपण भजी करणार आहे मस्तपैकी. तर बघा, ब्लॉग कंटिन्यू करा.
तुम्ही
बघा मित्रांनो, इथं मस्तपैकी कांदा चिरलाय, मस्त चहा आणि भजी करणार आहे आता मी. बघा आता.
चार.
तर मित्रांनो, इकडे बघा मस्तपैकी भजी बनवायची आपल्याला आता चहा बरोबर. तर कांदा, कांद्यात मीठ टाकलेलं आहे आणि इकडं आता आपण कढई ठेवलेली तापवायला, आणि इथं तेल टाकायचं आता मस्तपैकी. बघा, ब्लॉग कंटिन्यू करा. तर इथं बघितलं का, मस्तपैकी तेल टाकलेलं आहे. हा, आता तेल तापून द्यायचंय आणि कांदा तर आपला चिरून रेडी आहे. तर कांद्यात मीठ टाकलेलं आहे, अजून मसाला पण टाकायचा आहे ना, मिरची पावडर वगैरे. ब्लॉग कंटिन्यू करा. तर हळद एक अर्धा अर्धे अर्धे दोन चमचे आणि मिरची पावडर, अजून थोडीशी मिरची पावडर टाकायची आपल्याला. मस्तपैकी भजी आणि चहा बनवणार आहे. पावसाचं वातावरण झालेलं, तुम्हाला तर दाखवलेलं मी, पाऊस पडून गेलेला आहे. इकडं बघितला आहे मसाला, थोडीशी अजून मिरची पावडर टाकायची याच्यात. हम्म. आणि आता बेसन पीठ, बेसन पीठ आपल्याला टाकायचे. थोडासा ओवा असा हे करून मिक्स करून ओवा टाकायचा आहे, कुस्करून. पहिला ओवा टाकलेला आहे मस्तपैकी. ओव्याने भजीची टेस्ट पण भारी वाटते, वास पण वास पण भारी येतो, टेस्ट पण चांगली लागते. तर बेसन पीठ दोन चम दोन दुसरा चमचा आहे हा, तीन चार. तुमच्या अंदाजाने बेसन पीठ घ्यायचं, घरात जेवढी माणसं असतील तेवढी. पाच चमचे बेसन पीठ टाकलेले. आता मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं ते. कळलं का? एक नंबर भजी पावसाळ्यात खायला भारी, वातावरणच तसं झालंय. चहा बरोबर भजी भारी. तेल आपलं तापतंय,
कोण आहे रे?
तर पहिलं तेल घेतलं इथं. मस्त मस्त मिक्स झालेले हे.
मगाशी जाताना भिजलो, वाळलो, परत परत भिजलो. आज काय रेनकोट.
मस्त भजी तळलेले बघा.
कार्यालय बघितलं, सगळं केलं. आता मी फक्त साताऱ्याला देवळात लावून देणार होतो.
बघितलं. तर मित्रांनो आत्ता वाजलेत पाच वाजत आलेत. ब्लॉग एंड करतो, मस्त छान भजी खातो. कसं वाटलं ब्लॉग नक्की सांगा. चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करा, शेअर करा. कॉमेडी व्हिडिओ पण आपण चालू ठेवणार आहे, लवकरात लवकर चालू करणार आहे. सध्या आपल्याला ब्लॉगच काढायचे आहेत जास्त, तर ब्लॉग एंड करतो. धन्यवाद.